नमस्ते मित्रांनो, तर तुम्ही कालच्या video मध्ये बघितलं की नवरी जी आहेत ना, नवरी घरी आली होती. म्हणजे नवरी घरात येण्याचे जे पण जे कार्यक्रम आहेत ना ते तुम्ही कालच्या video मध्ये बघितले. आणि आजच्या video मध्ये तुम्हाला हे बघायला भेटत आहेत की दुसऱ्या दिवशी सकाळी नवरदेव नवरीला म्हणजे जे हळद उतरवण्याचं काम असतं तेव्हा कशा कशा पद्धतीने दोघांना आंघोळी घालतात आणि कुठले कुठले कार्यक्रम होतात ते तुम्हाला दाखवणार आहेत. तर video स्किप न करता बघत राहा समोर पुढे.
त्यांचा
जय नाव खराब नाही व्हायला पाहिजे का? ते तिकडं सांगतो तुला.
दमना पाय ना तू.
पुढे काय ही बाई ना ए ए वरमाई.
ए मनीमा,
ए, अरे अरे ते नको देऊ. ते सोडून ती काटा नाही लावणार, टेन्शन नाही घेऊ.
आता दोघांना जोर लाव, आता जोर लावायचा.
चौथी रे, चौथी.
नाही नाही, तू असं हा.
पाचवी सोडू आता ही पाचवी सोडू नको ग, सोडू नको, पक्की धर, किती जोर लावू दे.
चौथी आता
हम्म खात्यात पेत्या.
एकच हाताने सोडायची का?
अरे काय तुला हात सोडवताय ना, काय कामाचं रे तू?
हो बायको यार, हळू करायला लागणार सोडायचं.
काका काकूच्या अंगावर पाणी,
ते चांगली जात नाही बरं का. ती धरशील भारी या तिने दोघांनी धरेल, मला एकच हात लावायला लावला पटत तुम्हाला.
थंड पाणी.
मग नवरदेवने एकच हात लावा लागतोय.
एका हाताने गुतवल्या कर ना मग. हा.
अरे सुपारी सोडताय ना,
भेटली भेटली घेतली आता त्यांनी.
कायचा बॅग पकडा, बैल झाला आता.
पोळ्याचा
पोळ्याचा कायचा घाणीचा.
सोडून देऊ राहिला बाई.
कर कर कर.
का
अरे नीट पकडून पकड ना नीट.
आता
आता पक्क जरा.
सुटले नाही पाहिजे बरं का. वीस रुपयांचा सवाल आहे.
आणि हे बघा, सकाळी सर्व कार्यक्रम झाल्याच्या नंतर आम्ही म्हणजे त्यांच्यासोबत आम्ही इथे आलो आहोत देवाच्या दर्शनासाठी जेजुरीला. तर नाही, जेजुरी नाही आहेत ही, म्हणजे इथे खंडोबा टेकडी आहेत आमच्या इथे. तर आम्ही त्या खंडोबा टेकडीवर आलो आहेत. म्हणजे तिथे खंडेरावाचं मंदिर आहेत. अगदी बानाई आणि जी म्हाळसा आहेत ना, तर दोघींच्या म्हणजे तिघांच्या तिथे मूर्त्या आहेत. तर तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो आहोत, कारण की मग आता पाया पडायला जायचं होतं नवरदेव नवरीला, तर म्हटलं मग तिथं जाऊयात, कारण की मग कसं होईल, जेजुरीला आल्यासारखं होऊन जाईल. तर हे बघा, अगदी इथे आता ज्या जोड्या आहेत ना त्या खाली उभ्या आहेत आणि आता आम्ही त्यांना फोर्स करत आहोत, कारण की कुठल्या पण देवाला जायचं म्हटलं तर पाच पाच पा पाच ज्या पायऱ्या आहेत ना, पाच पायऱ्या उचलाव्या लागतात. नवरदेवाला नवरदेव जो आहेत ना तो नवरीला उचलून घेतो किंवा कुठला पण जो बाईचा जो नवरा आहेत ना तो त्याच्या बायकोला पाच पायऱ्या अशा पद्धतीनं उचलून घेतो. तर हे बघा, अगदी त्याचा जो मोठा भाऊ आहेत ना त्या भावाने त्याच्या स्वतःच्या बायकोला उचलून वरती नेलं. आणि आता जो नवरदेव आहेत ना, नवरदेवाची वेळ होती, तर नवरदेव खूप लाजत होता, तिला काही उचलून घेतच नव्हता. तर आम्ही त्याला बोलत होतो चल पटकन घे. आणि हे बघा, फायनली खूप फोर्स केल्याच्या नंतर नवरदेवानं नवरीला उचलून घेतलं आहे आणि तो आता तिला उचलून पुढच्या ज्या पायऱ्या आहेत ना त्या पायऱ्या चढत आहेत.
उचलतोय ना?
नाही उचलत रे.
हा उचलल्यावर चल मग.
नाही बाबा, शेवटपर्यंत
डायरेक्ट शेवटपर्यंत चाल, खाली नको टाकू.
शेवटपर्यंत.
चाल आवर.
शेवटपर्यंत नेईल तो.
मग
तो शेवटपर्यंत नेणार रे, मला माहिती.
तू येडे आहे का? तुम्ही पूजाला म्हटलं ते पूजाला बसले असती. नको.
खांद्यावर टाकून घे, खांद्यावर टाकून घे.
खाली सोडू नको रे.
खांद्यावर टाक.
मधल्या वाटेवर सोडू नको.
वाचलं खांद्यावर.
सोडू नको.
डायरेक्ट शेवटपर्यंत मंदिराच्या याच्यावर पाय आहे.
थोडं बाकी आहे का सचिन? थोडं बाकी आहे. पाय पाहून घे, थोडं बाकी आहे.
त्याला डेंजर आहे, त्यांनी सोडलंच नाही खाली. सचिन अजून लय.
ए, नाही, सचिन, त्या पिंपळा झाडापर्यंत जाऊ दे बिनधास्त.
स्टॉप जाऊन दे.
नॉन स्टॉप जाऊ दे. चढवण, चढवण. नाही रे, जाऊ दे.
थोडा उतराव खाली, चाल परत घे.
नाही रे, नाही उतरवती, नाही उतरवत नाही. घे वर घे, असं आहे, असं घे, असं घे. चल आता थोडं त्या पिंपळा झाडापर्यंत जास्त वर नाही.
काय तुझ्या हिशोबाने नेता येत असेल तर ने.
नाही, घेऊनच जाईल.
हम्म.
अरे का खांद्यावर.
चप्पल हवंय, चप्पल नाही.
नाही पडणार, पडली तर पडू दे. ही घेईल ना चप्पल.
हा, जाऊ दे, चाललंय ना
अय त्याला काय खाली पाहणार.
मम्मी नवरीची मजा.
खांद्यावर टाक डायरेक्ट. खांद्यावर टाक डायरेक्ट, जाऊ दे टाकून. हळू रे, हळू पडेल ती खाली.
जाऊ दे, जाऊ दे.
अरे हळू रे, खाली पडेल.
त्याला टाकायचंच नाही खाली.
रे नवरदेव.
अरे नवरदेव, अरे आता आता दम लागेल त्याला. आता थांब नका, दम लागेल.
तिकडनं आला दर्शना देऊ बाबा, दक्षिणे मागितली का? गर्दी नाही हा ना एवढी, संध्याकाळच्या वेळेस येते, दुपारच्या वेळेस. हा जेजूरच्या सोप्या आहे का? किती डेंजर आहे.
आणि हे बघा, नंतर नवरदेवाच्या हाताला कळ लागलेली आणि नंतर त्याने मग तिला खाली उतरून दिलं, कारण की भरपूर तो पायऱ्यावर तिला घेऊन आला होता. तुम्ही आता बघितलं असेल.
युट्यूबला येईल पहा तुमचा video.
पाय पाय येईन, पाय पाय येईन.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, चल.
पाय पाय येईन, पाय पाय येईन.
मग त्याची मम्मी यायला लागत होती, तिची मम्मी. हा ना रे,
काय नाही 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 आम्ही जाऊन येईल जेजुरी.
इथं इथं नाही येत तुम्ही ना?
इथं दहा वर्षाचा होतो तेव्हा आलो होतो मी. लय काम केलंय इथं.
हा मग
पांगे मध्ये आलो.
अरे बाप, बरं झालं ग आखेच्या पाय.
याला डेंजर आहे. काय नाही, थोडं आहे काय समोर मंदिर आहे. हा थांब ना, दर्शन करू आपण, चल.
पाणी प्यायचं पे ना.
हम्म कुठं पण
पाणी प्यायचं पे ना. ते तिथून आले. सॉरी पेले.
ते कुठे काय ग? पिशी इकडे पिशी.
आणि हे बघा, आता आम्ही मंदिराच्या पायऱ्यांजवळ आलो आहोत आणि आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आपण सर्व. तर हे बघा, खूप मस्त मंदिर आहेत आणि खूप असं उंच टेकडीवर मंदिर आहेत आणि खूप छान आहेत. आणि आता उन्हाळा असल्यामुळं थोडीशी गर्दी कमी आहेत, म्हणजे बाहेर ऊन येत म्हणून गर्दी कमी आहेत. पण मग जेव्हा हिवाळा ऋतू असतो ना, तर खूप इथे गर्दी असते. तर हे बघा, देवाचे दर्शन घ्या सर्वांनी. तर इथे बानाई, म्हाळसा आणि जे खंडेराव आहेत ना, तर त्यांची खूप छान मूर्त्या आहेत इथे. तर ज्यांचं कोणाचं जेजुरी जाणं शक्य होत नाही, तर ते जे नवीन जोडपे आहेत ना, तर इथे दर्शनासाठी येतात असे देवाच्या. तर हे बघा, आता सर्वांनी इथे मनोभावे देवाचे दर्शन घेतले आहेत. कारण की म्हणजे आमच्यामध्ये काय असतं ना, खंडेराव देवाचं दर्शन घेऊनच आपल्या जीवनाची जी पुढची सुरुवात आहेत ना ती केली जाते. म्हणजे नवरदेव नवरी आहेत ना, नवीन लग्न झालेले, ते सुरुवातीला ज्यांना शक्य हो होतं ना ते जेजुरीला जातात, नाहीतर ज्यांचं शक्य हो म्हणजे ज्यांचं जाणं शक्य होत नाहीत ना, ते असे इथे खंडोबा टेकडीवर येतात दर्शनासाठी. आणि हे बघा, बाहेर पण जो निसर्ग आहेत ना तो खूपच छान होता, खूपच मस्त वाटत आहेत बाहेर पण.
इथे जो आजूबाजूचा निसर्ग होता ना तो खूपच छान होता, म्हणजे खूपच झाडे वगैरे आणि खूपच चांगला पिकनिक पॉईंट होता मस्त तो. तर हे बघा खूपच छान वाटत होतं निसर्गाकडे पाहून. आणि इथे ना एक वेगळ्या प्रकारची शांतता होती, म्हणजे आम्ही गेलो होतो ना तेव्हा गर्दी पण नव्हती आणि खूप शांत असं वातावरण होतं. तर खूप छान वाटत होतं. आणि तिथला निसर्ग आहेत ना खूपच छान होता. मस्त तिथं आम्ही फोटोशूट करत होतो. आणि जे नवरदेव नवरी आहेत ना ते आमच्यापासून दूर साईडला बसलेले होते, कारण की कसं त्यांना पण थोडा स्पेस दिला पाहिजे म्हणून ते साईडला गेले होते. त्यांचं नवीन लग्न झालेलं होतं त्याच्यामुळे. आणि आम्ही इकडे एका साईडला फोटोशूट करत होतो मस्तपैकी. तर हे बघा खूपच छान वाटत होतं, अगदी मस्त असं वाटत होतं. आणि वातावरण खूप शांत आणि खूप मस्त होतं, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटलं. आणि आमच्यासोबत जे छोटे मुलं आणले होते आम्ही ते पण मस्त इथे सरकुंडे खेळत होते. हे बघा.
गाडायची त्या काय झेंडा गाडायले
हा जाऊ ना, थांब ना आता फिरून ते घे.
ब्लॉक बनली का तुम्ही? ओ सगळा टाका बारका. ओ कोणत्या झाडाला हात लावू नको बरं का, कातपुरीची झाड इथं खात सुटची आहे.
झिंग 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 झिंग.
हा.
हम्म
तुला पाय पाय पाय.
हम्म. डा डान्स बिन्स कर का ना थोडासा.
खाली जायचं आहे का? खाली उतरायचं आहे का?
होय, तिरपी गाडी.
<laughs> तिरपी गाडी,
ही तिरपी गाडी.
<laughs> तिरपी गाडी का बरं चालू राहिली ती?
या आत्ताशी सुरुवात आहे चालायची.
आज तर एवढी चालत रे.
हा ना, नाही रोज चालत नाही. पण अजून सवय नाही एवढं बाई.
हा
तुळशी आहे, तुळशा.
ते काहीतरी लावेल होतं ते कुठले?
ओय बाबा.
चल चल ना पुढं.
हो, सगळे ते लुकडे लुकडे बसले.
बघू ना, चाल ना.
पुढं आज काच काय?
मग
आज सुट्टी.
काय काय
हे त्याला त्याला धर, त्याला धर.
बघू ना काय असतं तर नको.
ते पाणी जातं वाटतं खाली.
अरे आम्ही इकडे आलो ना मग इकडे माग माग नाही येत आम्ही.
ते घर पाय ना. ओय, घर पाय ना किती मधी.
हा का माग नाही आलो आम्ही कधी,
फॉरेस्ट, फॉरेस्टचं रान आहे.
आपली घर पाय.
मागे नाही आलेलो आम्ही इकडे बाबा.
ए, फॉरेस्टचं गार्डन. ओके.
काय घर आहे घर. फाटली का तुझी? फाटली?
ए खरोखर सरकते माहितीये का?
आणि हे बघा निसर्ग किती छान आहेत ना. आणि आता फायनली आम्ही दुसऱ्या रोड करणं घरी म्हणजे गाडीकडे चाललो आहोत. आणि आता गाडीमध्ये बसून आम्ही घरी जाणार आहोत. आणि हे बघा खूप छान छान असे झाडे वगैरे, फुलाचे, फळाचे. अगदी मला तिथे एक ना आंबा सापडलेला, म्हणजे आंब्याची जी शक आहेत ना ती सापडली होती. आणि हे बघा आता आम्ही फायनली घरी चाललो आहोत. आणि घरी येता येता आम्हाला इथे रेल्वेचा गेट लागला आणि रेल्वे जात असल्यामुळे गेट बंद होता, त्याच्यामुळे इथे चांगला आमचा अर्धा तास इथेच गेला. म्हणून आम्ही सावलीमध्ये गाडी उभी करून रेल्वेची जाण्याची वाट बघत होतो. हे बघा सर्वच उभे होते, कारण की आम्हाला असं आम्हाला असं वाटलं की लवकर घरी जाऊयात, पण मग नेमकं रेल्वे आली. तर ठीक आहे, आत्ताच्या ब्लॉगमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन video सोबत भेटूयात. तोपर्यंत माझे video तुम्हाला कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि video ला लाईक करायला मात्र विसरू नका.
लोक खाली ये ना.
तर ठीक आहे, आजच्या video मध्ये इतकंच. सर्वांना बाय बाय.